गणित दिलेलं बघा, एका कोनाचा पूरककोन आणि कोटीकोन यांच्या मापांची बेरीज एकशे सत्तर आहे, तर त्या कोनाचे माप किती? बघा, शॉर्ट ट्रिक सांगतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला याचा कन्सेप्ट एक्सप्लेन करून सांगतो. ट्रिक्स कशा प्रकारची बघा, पूरक कोन आणि तो कोन म्हणजे एकूण या दोघांची जर बेरीज केली असती तर ती एकशे ऐंशी आली असती. कोटीकोन आणि तो कोन या दोघांची जर बेरीज केली असती तर ती आली असती नव्वद. या दोघांची बेरीज केली ती आली दोनशे सत्तर. या दोनशे सत्तरमधून या पूरक कोन आणि कोटीकोन यांची जर वजाबाकी केली ती येते शंभर आणि याला दोनने भाग दिला तर ती पन्नास येणार आहे. ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर असणार आहे. आता ही ट्रिक्स कशी येते त्यासाठी तुम्हाला कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. कन्सेप्ट बघा कशा प्रकारचा आहे. कन्सेप्ट बघा काय, पहिले तर पूरक कोन म्हणजे काय? पूरक कोन याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? सप्लिमेंटरी अँगल्स म्हणतात. सप्लिमेंटरी अँगल्स, ठीक आहे, सप्लिमेंटरी अँगल्स म्हणतात. कोटीकोन म्हणजे काय? कोटीकोन म्हणजेच काय? Complementary angles. Complementary angles ते कॉम्प्लिमेंटरी प्रशंसावाला वेगळी गोष्ट आहे, हे कॉम्प्लिमेंटरी म्हणजे सांगतो थोड्या वेळात. बघा, समजा एखादी रेष आहे, त्याच्यावरती तुम्ही एखादा लंब टाकला. लंब टाकला म्हणजेच काय, इकडे नव्वद अंशाचं अँगल तयार झाला, इकडे नव्वद अंशाचा अँगल तयार झाला. आता कुठल्याही साईडला मी काय करत आहे, एक कोन काढत आहे, not necessarily कितीचा असेल मला माहिती नाही तो. मी लाईनीशी संबंधित एक कोन काढला जो झाला एक्स, एक्स अंश झाला. मग आता कोटी कोन काय असतं बघा, एक्समध्ये मी काय मिळवले, कोणता अँगल मिळवला की मला दोघांची बेरीज किती होणार आहे, टोटल या लाईनी आणि या लाईनीमधला अँगल किती होतो, नव्वद. एक्समध्ये समजा मी वाय मिळवला, हा काय झाला माझ्यासाठी कोटी कोन, कोटी कोन कोण कॉम्प्लिमेंटरी अँगल, ठीक आहे. मग एक्स अधिक वाय तुम्ही काय म्हटलं असता, या दोघांची बेरीज नव्वद आली, मग वाय काय झाला तुमच्यासाठी, कोटी कोन झाला. सेम तसंच बघा, त्याच प्रकारे समजा एखादी सरळ रेष आहे, आता मी लंब न टाकता काय केलेलं आहे, <clears throat> एक लाईन काढली आणि सेम अँगल ठेवला त्या लाईनीमध्ये एक्स अंशाचा. आता दोघं अँगल समान आहे असं समजा, तर ह्याच्यामध्ये मी कोणतं अँगल मिळवला, म्हणजे उरलेला अँगल जर मिळवला तर ह्या दोघांची बेरीज सरळ रेषे एवढी आली पाहिजे. म्हणजेच हा जर मी झेड मानला तर हा काय झाला तुमचा पूरक कोन, पूरक कोन तयार झाला. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की बघा, एक्स अधिक झेड, एक्स अधिक झेड यांची जर मी बेरीज केली तर ती किती यायला पाहिजे? या दोघांची बेरीज सरळ रेष म्हणजेच किती असते? एकशे ऐंशी असते. किती असते? एकशे ऐंशी. बरं, थोडंसं लॉजिकली विचार करू आपण. समजा मी इथे लंब टाकला असता, इथे मी लंब टाकला असता, अँगल हा समान आहे, मग हा किती झाला असता? एवढा अँगल बघा, इथून इथपर्यंत विचार करा, हा अँगल किती झाला असता? हा उरलेला अँगल झाला असता वाय, वाय एवढाच झाला असता. मग वायमध्ये मी जर अजून नव्वद मिळवले, वायमध्ये जर मी अजून नव्वद मिळवले तर मला काय भेटतं बघा, ह्याच्यामध्ये जर मी अजून नव्वद मिळवले तर इकडे पण नव्वद ॲड होतील, म्हणजे एक्स प्लस वाय प्लस नव्वद बरोबर किती झाले? एकशे ऐंशी. कारण की हा नव्वद प्लस नव्वद, किंवा ह्याच्यामध्ये नव्वद टाकले असते तर एक्स प्लस वाय प्लस नव्वद एकशे ऐंशी झाले असते. मग ह्याच्यावरनं तुम्ही काय म्हणू शकता बघा, थोडंसं लॉजिकली विचार केला तर झेड म्हणजेच काय दिलेलं आहे, तुमचा जो कोटिकोन आहे आणि त्याच्यामध्ये नव्वद टाकले, कारण की एक्स एक्स इकडे कॅन्सल होईल, एकशे ऐंशी एकशे ऐंशी कॅन्सल होतील, मग झेडची किंमत काय येणार आहे? वाय अधिक नव्वद. मग तुम्हाला काय दिलेलं बघा, आता गणितावरती जाऊ. एका कोनाचा पूरक कोन आणि कोटिकोन, पूरक कोन किती आहे? झेड म्हणजे वाय प्लस नव्वद. बघा मी इथे पहिले पूरक कोन लिहून घेतो. पूरक कोन किती आहे? झेड प्लस कोटिकोन किती आहे? वाय. यांची बेरीज दिलेली तुम्हाला, कोनांच्या मापांची बेरीज दिलेली एकशे सत्तर. मग आता तुम्हाला काय माहिती आहे? झेडची किंमत वायच्या फॉर्ममध्ये माहिती आहे. मग झेडला मी काय लिहिलं? वाय अधिक नव्वद प्लस हा कोटिकोन बरोबर एकशे सत्तर. मग इथे काय झालेलं आहे? दोन वाय, आणि ह्या एकशे सत्तरमधून जर तुम्ही नव्वद काढले, एकशे सत्तरमधून जर तुम्ही हा नव्वद तिकडे पाठवला तर वजामध्ये जाणार आहे. मग हा वजामध्ये गेला तर किती येतं बघा, नव्वद ऐंशी येतं, ऐंशी अंश, दोन वाय बरोबर ऐंशी. मग वाय बरोबर ऐंशी छेदामध्ये हा दोन तिकडे भागाकारात गेला तर चाळीस अंश आलं. जर हा चाळीस अंश आहे, जर हा चाळीस अंश आहे तर तुम्ही काय म्हणू शकता? एक्स प्लस वाय बरोबर काय म्हणू शकता तुम्ही? वाय म्हणजेच पूरक कोटिकोन हा चा चाळीस आहे तर एक्स अधिक वाय बरोबर नव्वद आहे. मग इथे तुम्हाला काय विचारलं? त्या कोनाचे माप म्हणजे एक्सचे माप विचारलेलं आहे. वाय बरोबर चाळीस आलेलं आहे, चाळीस लिहिलं मी, एक्स अधिक चाळीस बरोबर नव्वद अंश. मग हा चाळीस तिकडे वजा बाकीमध्ये जाईल, एक्स बरोबर नव्वद वजा चाळीस, एक्स बरोबर येणार आहे पन्नास अंश. ठीक आहे, मग तुम्ही ट्रिक्सने काढा किंवा असं काढा, हे तुमची पद्धत आहे. जर तुम्हाला असे आपण बघा कोटिकोन आणि पूरक कोनच्या या एकोणसाठच्या मेंबरशिपमध्ये मस्त एक से बडकर एक ट्रिकने समजून सांगितलेलं आहे. इथे तर मी कन्सेप्ट घेतला, पण तिथे ट्रिक्स आणि कन्सेप्ट दोन्ही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये गुणोत्तर आणि सगळं घेतलेलं आहे.
वाटलं असेल तर माझ्या मेंबरशिपवाल्या विद्यार्थ्यांना विचारा की तो व्हिडिओ कसा आहे तो. ठीक आहे, पूरक कोन आणि कोटीकोन त्याची मी लिंक खाली तुमच्यासाठी अवेलेबल करून देतो, पण तो तुम्हाला मेंबरशिप घेतल्याशिवाय दिसणार नाही. ही मेंबरशिप मंथली असून त्याच्यामध्ये ऑटोपेचा ऑप्शन आहे. हे आपले गणिताचा टेलिग्राम ग्रुप आहे, ह्याच्यावरती पण तुम्ही संपर्क साधू शकता. हा आपला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. धन्यवाद.